नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या ट्विस्टमध्ये असे होणार की आता पिकनिक संपल्यानंतर सर्वजण हे बसमध्ये बसलेले असतात. मधूचा सर्वांसमोर खूप अपमान झाल्यामुळे ती खूप अशी हर्ट झालेली असते आणि सिंधू ही राघवला म्हणते की राघव सर प्लीज तुम्ही मधुताईंना खुश करण्याचा प्रयत्न नक्की करा. तेव्हा राघव हा बसमध्ये मधुबरोबर खूप गप्पा मारून तिला समजावण्याचा आणि आनंदी करण्याचा प्रयत्न करत असतो. मधू म्हणत असते की राघव, तू कितीही प्रयत्न जरी केला की मला शब्दामध्ये गुंतून ठेवण्याचा, परंतु डोळ्यामध्ये जे कुणाविषयी खरं प्रेम आहे ते दिसते, कारण तू आयुष्यामध्ये कधी मला पार्टनर म्हणून बघितलेलेच नाही, एक मित्र म्हणून या नात्यानेच तू माझ्याबरोबर बोलतो. जरी आपले लग्न हे अर्धवट राहिले असले तरीसुद्धा तू मला बायकोचा हक्क दिलेला नाही. तुझ्या डोळ्यामध्ये स्पष्ट असे सिंधूविषयीचे प्रेम दिसते, त्यामुळे तू प्लीज मला शब्दामध्ये गुरफटू नको. राघव, तुम्हाला कितीही सांगितले की मधू तू माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, पण तरीसुद्धा मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तू कितीही म्हणला की सिंधू माझ्या मुलीची आई आहे, त्यामुळे सिंधू आणि मला एकत्र राहावेच लागणार, परंतु तुझ्या मनाविषयी मनात सिंधूविषयीचे प्रेम तर स्पष्ट दिसते. तू असे काहीतरी कर की माझा तुझ्यावर विश्वास बसला पाहिजे. जोपर्यंत तू मला तुझे खरे प्रेम दाखवत नाही तोपर्यंत प्लीज तू माझ्याबरोबर बोलूसुद्धा नको. म्हणून मधू ही रडतच असते. तेव्हा त्यातील काही बायका म्हणत असतात की राघव सर तर खरंच खूप असे एन्जॉय आहे, कारण अगोदर गेम जिंकून त्याने आपल्या एक्स वाईफ आहे तिला खुश केले आणि नंतर जी प्रेझेंट काळातील बायको आहे तिला आता खुश करण्याचा प्रयत्न करतात. तर सिंधू हे सर्व ऐकते आणि ती रागाने त्या बायकांकडे बघू लागते. तर त्या बायका घाबरतात आणि लगेच विषय बदलतात. आणि तेव्हा सिंधू तर बघत असते. तेव्हा सिंधू ही सावी आणि विनूला म्हणत असते की अरे मी तुमच्यासाठी फ्राईड मोदक आणले होते, ते तर तुम्ही खाण्यासाठी विसरलेस, म्हणून सिंधू त्यांना मोदक खाण्यासाठी देत असते. आणि तेवढा टायर हा फुटला जातो आणि बर्द बस ही भरधाव वेगाने इकडे तिकडे धावू लागते. बसमधील सर्वजण इकडे तिकडे पडू लागतात आणि सर्वांच्या डोक्याला जब्बर मार लागलेला असतो. कुणाच्या जखमेतून रक्त येत असते तर सावी, विनू आणि इतर मुले खूपच घाबरतात. राघवला काय करावे ते समजत नाही. सिंधूला नेमकं जेव्हा ती अंकुरला घेऊन लहानपणी चाललेली असते आणि त्या बसचा अपघात झालेला असतो हे सर्व क्षण आठवतात आणि सिंधू तर बेशुद्ध पडलेली असते. विनू आणि सावीला अगोदर ती आपल्या घट्ट मिठीमध्ये ओढून धरते. मधू तर एका ठिकाणी जाऊन पडलेले असते, तिला जब्बर मार लागलेला असतो. राघव सिंधूला उठवण्याचा प्रयत्न करतो आणि सिंधू उठते. तर राघव हा ड्रायव्हरला विचारतो की या यामध्ये रस्सी आहे का? तेव्हा ड्रायव्हर म्हणतो की हो, पण बसवर आहे. तर राघव हा सर्वांना म्हणतो की ज्यांनी पुढे आहे त्यांनी पुढेच थांबा आणि जे लोक मागे आहे त्यांनी मागेच थांबा.
तर मधू ही विनू विनू करत उठते. तेव्हा मात्र राघव खाली उतरतो, रस्सी घेऊन तो एका झाडाला बांधतो आणि रस्सी बांधल्यानंतर तो परत बसमध्ये येतो. तर अगोदर सावी आणि विनायक यांना बाहेर काढतो. त्यानंतर सर्वजण एक एक करून बाहेर येतात. मधू मात्र परत बेशुद्ध पडते आणि ती सर्वात मागे ह्या सीटवर गेलेली असते, तर ती खाली पडली जाते. कुणाचे मधूकडे लक्ष जात नाही. तर राघवला हा बाहेर निघणार तर सिंधू तेथेच विनू विनू करत ओरडत असते, कारण तिला तो मागचा जो काही अपघात झालेला आहे ते सर्व आठवते. तर राघव समजतो की सिंधू नेमकं मागे तिचा अपघात झाला होता आणि त्या अपघातात आपला विनायक म्हणजे अंकुर त्यांनी गमावला. याच हादस्यामध्ये ती बेशुद्ध होत झालेली वाटते. तर राघव म्हणतो की काही झाले तरी सिंधूला आता या सदम्यातून बाहेर काढावेच लागेल. तेव्हा मात्र तो सिंधू सिंधू करत असतो आणि लगेच तो सिंधूला घेऊन बाहेर येतो. तर एक माणूस सिंधूच्या हाताला धरून तिला बाहेर घेतो. त्यानंतर मधू ही एकटीच बसमध्ये राहिलेली असते. तर प्रत्येकजण बाहेर येतात. तर राघवचे मात्र सिंधूच्या नादामध्ये त्याचे मधूकडे लक्ष राहत नाही. त्याला असे वाटते की मधूसुद्धा इतर प्रवाशांबरोबर खाली उतरली की काय. तेव्हा सिंधू ही बेशुद्ध असताना तो सिंधूच्या तोंडावर पाणी शिंपडतो आणि सिंधूला उठवण्याचा प्रयत्न करू लागतो. तर विनू सावी खूपच रडत असतात आणि घरातील राजश्री रत्नाकर ही सर्वजण तेथे येऊन पोहोचतात आणि मधुला शेवटी शुद्ध येते आणि ती उठून बघते तर राघव हा सिंधूजवळ असतो आणि त्याच वेळेस तिला मोठा धक्का बसतो की जेव्हा मी राघवला विचारले होते की आम्ही दोघी एकाच होडीमध्ये प्रवेश म्हणजे प्रवास करताना जर ती होडी बुडत असली तर तू नेमकं आमच्या दोघीपैकी कुणाला वाचवशील आणि तुला तेथे एकीलाच वाचायचा चान्स असेल तर. तेव्हा राघव म्हणलेला असतो की मधू मी तुला वाचवेल, परंतु आज मधूसमोर आलेले असते की राघवने चक्क सिंधूला वाचवले, माझा थोडंसं सुद्धा विचार केला नाही. त्यामुळे मधू परत बसच्या मागे जात असते आणि बस शेवटी ती दोरी तुटली जाते आणि बस ही दरीमध्ये कोसळली जाते. तेव्हा सिंधू शुद्धीवर आलेली असते आणि सर्वांना समजते की मधुताई त्या बसमध्ये गेल्या. तर राघवला खूप मोठा धक्का बसतो. विनायकसुद्धा खूप रडत असतो की आई आई करत असतो. तर राघव हा कुणाचं काही ऐकत नाही. सर्वजण राघवला अडवण्याचा प्रयत्न करतात. राघव मात्र शेवटी मधूला शोधण्यासाठी दरीत गेलेला असतो, परंतु मधूचं काही तेथे सापडत नाही. तेव्हा सर्वजण म्हणतात की मधू आता आपल्याला सोडून गेली, ती नाही जिवंत. राघवसुद्धा खूप रडत असतो आणि घरातील सर्वजण काकू राघवला खूप दोषी मानत असते की कारण तू मधूचा कधीही विचार केला नाही, मधूने आत्तापर्यंत तिचे आयुष्य तुझ्यासाठी हे म्हणजे घालवले, परंतु तू कधीही तिला प्रेम दिलेलेच नाही. तेव्हा सर्वजण हे बोलत असतात. तर काकू म्हणत असते की नक्की आज घरामध्ये जो काही मधू राघव सि मनी विनू तुमचा फोटो फुटला हाच मोठा संकेत होता आणि खरंच खूप मोठा असा अपशकून घडला. तेव्हा मात्र सिंधूला तर धक्काच बसतो. तेव्हा सिंधू ही विश्वास ठेवत नाही आणि राघवने पूर्ण ही पोलीस टीम मधूला शोधण्यासाठी पाठवलेली असते, परंतु मधू एका घोरदाट अरण्यात एका तलावाच्या ठिकाणी जाऊन पडलेली असते. तेव्हा सिंधू मात्र ही काही म्हणजे आपला म्हणजे व्यवस्थित शुद्धीवर आल्यानंतर ती पुन्हा पोलिसांबरोबर मधूला शोधण्याचा प्रयत्न करू लागते. राघवसुद्धा खूप असा अस्वस्थ झालेला असतो. तर शेवटी मधू ही एका तलावाजवळ येते आणि घरदार त्या अनन्या अरण्यामध्ये मधू एका मगर म्हणजे पाण्यामध्ये मगर असते, तर त्या मगर तोंड वाचवणार आणि मधू तेथे पडलेली असल्यामुळे मगर ती मधूला खाण्यासाठी येतच असते. तर सिंधू ही मधूचा तो कोट चमकल्यामुळे मधू ही शु म्हणजे बेशुद्ध पडली की काय, मेली की काय हे तिचा श्वासवरून ती शोधण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मग सिंधूला समजते की मधुताई जिवंत आहे आणि त्या फक्त आता बेशुद्ध झाल्यात. तेव्हा सिंधूच्या जीवात जीव येतो, तिला खूप आनंद झालेला असतो आणि ती लगेच पोलिसांना आवाज देऊन त्या मगरीला काठीने डवचवते आणि तिच्यापासून मधूला वाचवते. आणि शेवटी मधू ही सिंधूच्या मदतीने पुन्हा बेशुद्ध होऊन तेथे वर काढण्यात आलेले असते आणि लगेच तिला हॉस्पिटलमध्ये हलवले जाते. तर सिंधू स्वतःचा उपचार करून मधूचा सुद्धा उपचार करून तिला शु शेवटी शुद्धीवर तिने आणलेलीच असते. तर आज सिंधूने पुन्हा मधूचे प्राण वाचवलेले असतात, कारण सर्वांनी सोडून दिलेले असते की मधू ही सर्वांना सोडून गेली, परंतु सिंधूमुळे आज मधू ही पुन्हा वाचलेली असते. तेव्हा आता या पुढे पुढे मधूला आणखीन तिच्या पापाची किती शिक्षा मिळत जाणार आणि शेवटी सिंधूचे मातृत्वसुद्धा हिसकावून घेणाऱ्या मधूलासुद्धा तिचा गर्भाशय कसा काढावा लागतो आणि हे सर्व काही सिंधूच्याच हाताने कसे स होते ते पाहण्यासाठी शेवटी नियतीने राघव आणि सिंधूला एकत्र तर आणणारच असते, परंतु मधूला तिच्या प्रत्येक पापाची शिक्षासुद्धा ही मिळणार असते. तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.